लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मखमलाबादच्या मातोश्रीनगर परिसरात भटक्या कुत्र्यांना दोन महिला आणि चार लहान मुलांना चावा घेतल्यानं परिसरात प्रचंड दहशत पसरली. पालिकेकडून भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त होत नसल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातोय. या घटनेत कुत्र्याच्या चाव्यानं एक महिला गंभीररित्या जखमी झालेली आहे. विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्टी लागल्यानं लहान मुले या परिसरात खेळत असतात. भटक्या कुत्र्यांमुळे परिसरात रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मखमलाबाद रोडवरील मातोश्रीनगर परिसरात राहणाऱ्या चार लहान मुलांना आणि दोन महिलांना कुत्र्यांना चावा घेतलाय. मखमलाबाद नाका, शांतीनगर परिसरासह मखमलाबाद रोडवरच कुत्र्यांचा सुळसुळाट झालेला आहे. अशाच प्रकारे panchvati, सिडको, सातपूर, नाशिक रोड भागात देखील रात्री कामावरून घरी जाणाऱ्या कर्मचाऱ्यांवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केल्यानं ते पडून अपघाताच्या घटना घडलेल्या आहेत. तरी पालिकेनं कुत्र्यांचा तातडीनं बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. तर मातोश्री नगरमध्ये गुढीपाडव्याला खरेदीसाठी घराबाहेर पडलेल्या महिलेच्या अंगावर देखील कुत्र्यानं धाव घेतली. त्या महिलेनं आरडाओरड केल्यानं नागरिकांनी वेळीच धाव घेतल्यानं त्या थोडक्यात बचावल्या आहेत. तर जॉगिंग ट्रॅकवर देखील एकावर कुत्र्यानं झडप घेत चावा घेतल्याची घटना घडलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.